हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात मागणी मागतात की देवा मला हे दान दे की तुझं विस्मरण न झालं पाहिजे, तुझं सतत नामस्मरण माझ्या मुखामध्ये आलं पाहिजे. इतकंच नाही तर हे दिल्याच्या नंतर मी आवडीनं सुद्धा तुझं भगवंताचं नामस्मरण करीन. इतकंच दिल्याच्या नंतर मला बाकी कोणत्याच गोष्टी, अविनाशी असणाऱ्या गोष्टी, विनाश पावणाऱ्या गोष्टी अविनाशी परमात्म्याकडे, जो कधीच विनाश पावणार नाही असा परमात्मा स्वतः भगवंताला स्वतः भगवंत तुकोबारायांना विचारतात की तुकोबाराय मागा मागा म्हणल्याच्या नंतर तुकोबाराय मागतात, पण तुम्हा मागण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, तुकोबारायांच्या पद्धती वेगळ्या आहेत. बघा, सर्व गोष्टी हा मागत असताना तुकोबाराय म्हणतात ह्या सर्व गोष्टी विनाश पावणाऱ्या आहेत, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये भीती आहे, दुःख आहे, भय आहे. पण फक्त आणि फक्त भगवंताजवळ दुःख नाही, भीती नाही. कारण बघा, भोगे रोग भयम कुलिचिती भयम वित्तेंद्रुपालात भयम माने दैन्य भयम बलेरूपी भयम रूपे जरायात भयम शास्त्रे वाद भयम तपे इंद्रिय भयम काळे कृतांतात भयम सर्व वस्तू भयान्वितम विष्णुर्पदम निर्भयम. प्रत्येक गोष्टीमध्ये भीती आहे, दुःख आहे. भोगे रोग भयम, ज्या घरी सर्व भोग आहेत त्या घरी सुद्धा दुःख आहे. कशाचं? रोगाचं. कुलीचिती भयम, उच्च कुलाला सुद्धा भीती आहे पतनाची. भोगे रोग भयम कुलीचिती भयम वित्तेंद्रपालात भयम. एखादा श्रीमंत माणूस आहे, गडगंज संपत्ती आहे त्या माणसाकडे, पण त्या सुद्धा व्यक्तीला भीती आहे, दुःख आहे की माझं हे ऐश्वर कायमस्वरूपी असंच राहील की नाही, का मध्यरात्री कुणीतरी याच्यावर डाका टाकेल, कुणीतरी घेऊन जाईल. वितेंद्रपालात भयम माने दैन्य भयम. एखाद्या व्यक्तीला समाजामध्ये वावरत असताना मान सन्मान आहे, पण त्या व्यक्तीला सुद्धा भीती की माझा अपमान नेमकं कुठेतरी होतो की काय. कुलीचिती भयम वित्तेंद्रपालात भयम माने दैन्य भयम बलेरूपी भयम. एखादा बलाढ्य पैलवान आहे, राज्यस्तरावरच्या कुस्ती जिंकलेला पैलवान आहे, पण त्या पैलवानाला सुद्धा भीती आहे. बलिरूपी भयम रूपे जरायात भयम. एखादी सुंदर स्त्री आहे, सौंदर्यवान दिसायला आहे, पण त्या स्त्रीला सुद्धा भीती आहे की माझं हे सौंदर्य कायमस्वरूपी असेच राहील की नाही, का मी वृद्ध होईन, हे सौंदर्य नष्ट होईन. रूपे जरायात भयम शास्त्रे वाद भयम, शास्त्रकाराला वादाची भीती आहे. तपे इंद्रिय भयम, तपश्चर्या करणाऱ्या साधूला सुद्धा इंद्रियाची भीती आहे. पण मला सांगायचं काय बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये भय आहे, दुःख आहे. भोगे रोग भयम कुलीचिती भयम वितेंद्रपालात भयम माने दैन्य भयम बलेरूपी भयम शास्त्रे वाद भयम तपे इंद्रिय भयम काळे कृतांतात भयम. ज्या शरीराला आपण एक तासभर नटवत बसतो त्या शरीराला सुद्धा भीती आहे काळाची. काळे काळ हा वाघ जसा जबडा फाडून बसलेला आहे तसं काळ सुद्धा जबडा फाडून बसलेला आहे. किती जरी श्रीमंत असला, किती जरी गरीब असला, किती जरी सर्वसामान्य असला तरी सुद्धा प्रत्येकाला एक ना एक दिवस त्या काळाच्या तोंडामध्ये जायचं आहे. पण जाण्या अगोदर भगवंतांनी आपल्याला अनमोल असा हा देह दिला, तो कशासाठी दिला हे कळलं पाहिजे. ज्यांनी हा देह दिला ते देत असताना आपल्याला सकाळीच आपल्या ताईंनी सांगितलं की आपल्याला फुकट मिळालेल्या वस्तूची किंमत नसते आणि पैशाने मिळालेल्या वस्तूची किंमत म्हणजे पैसे दिल्यामुळं आपल्याला ते लक्षात येत असतं. भगवंतांनी अनमोल असा देह दिला, सर्वांनी तो देह कशासाठी दिला, भजन करण्यासाठी दिला, म्हणून सर्वांनी ते लक्षात घेतलं पाहिजे. इतकंच नाही तर आज तुम्ही इथंपर्यंत आलात याचं कारण एक म्हणजे कुणाचा नातू इथं आहे, कुणाचा मुलगा इथं आहे, कुणाचा भाचा इथं आहे, याचं कारण तुम्ही आलात, खूप आनंद झाला, चांगलं कार्य करताय, त्यासाठी तुमचे सुद्धा एकदा आभार. कारण हे काम करत असताना प्रत्येकाला पैसे कुठं ना कुठं खर्च करण्याची सवय आहे, पण आपल्याला वाटतं नेमकं तिथं घालायचं, आपल्यापासून सोडायचं, मोहपाश तोडायचा, आपला मुलगा चांगला राहीन की ठेवतीन की नाही. अहो म्हणतात ना, जगी ज्यासी कोणी नाही त्यासी माझी आळंदीची ज्ञानाई. अशा ज्ञानाईच्या दरबारामध्ये तुम्ही आपल्या मुलांना सोडलं आहे. इतकंच नाही तर मुलं शिकण्यासाठी आज आपण गावाकडे पाहतो आहे की 10 वर्षाचा मुलगा जराशीक मोबाईल कळायला लागला की कित्येक न्यूज आपण पेपरला वाचतो आहे की मुलाचे रात्री 10 तास 12 तास मोबाईल पाहिल्यामुळे डोळे एका रात्रीत डोळे गेले. कित्येक न्यूज आपण वाचतो आहे. पण मुलांना सुसंस्कार लागण्यासाठी आपण कुठंतरी मुलांना, आम्हाला असं म्हणायचं नाही की आमच्या संस्थेमध्ये ॲडमिशन करा, तुम्ही खूप चांगलं कार्य करताय, इथं मुलांना पाठवलं आहे. कारण गावाकडे आपण एक काही गोष्टीमध्ये विनोदामध्ये पाहतो, एखादा विद्यार्थी जर शाळेत गेला आणि शिक्षकांनी सांगितलं, एखादा प्रश्न विचारला की बघा विद्यार्थी कसं बोलतात, आणि आमच्या इथल्या विद्यार्थ्यांना विचारून बघा, एखाद्या शिक्षकाने मुलाला विचारावं का हो, का रे बाळ्या, जर समुद्रामध्ये लिंबाचं झाड लावलं तर त्या झाडाची लिंब तुला तोडून आणायचे तर तू कसे आणणार? आता विद्यार्थी काही सामान्य नाही राहिले आताचे. तो म्हणाला, गुरुजी मी असा पक्षी बनून जाईन आणि पक्षी बनून उडत जाऊन त्या लिंबाची लिंब तोडून आणन. मग शिक्षकांनी डोक्याला हात लावला आणि म्हणाले, अरे मुलाचा जर पक्षी बनायला, मुलाचा पक्षी बनवायला की तुझा बाप आहे. तेव्हा तो विद्यार्थी म्हणाला, गुरुजी समुद्रामध्ये लिंबाचं झाड लावायला की तुमची आई आहे? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे सांगायचा भाग काय आहे बघा, असे अधोगतीला न जाता काहीतरी चांगल्या गतीला नक्कीच हे मुलं उद्या जाऊन पोहोचतील. कारण या मुलांना तुम्ही आमच्याकडे ठेवले असं म्हणूनच विचार करू नका की तुम्ही यांना माऊलींच्या दरबारामध्ये आणून सोडलं आहे. आम्हालाही खूप आनंद आहे. तुम्हाला सुद्धा काही काळजी करण्यासारखं काम नाही, कारण आज या मुलांनी काहीच नाही काहीच नाही काहीच नाही जरी शिकलं तर गळ्यात तुळशीची माळ तरी शेवटपर्यंत ठेवतील, हे मी या गादीवर उभा टाकून सांगणार आहे. कारण बघा, माऊलींच्या आळंदीमध्ये जो विद्यार्थी आला तो काहीच न घेऊन गेला असं कधीच नाही झालं. आपण कित्येक जणांचे जीवन चरित्र ऐकतो आहे, वाचतो आहे, पाहतो आहे. म्हणून तुम्ही मुलांना इथपर्यंत पाठवलं, आम्ही आमचं काम करतोय. मुलांनी चांगले टक्के घ्यावे, तुमची सुद्धा का अपेक्षा आहे. मुलांना सुद्धा मला सांगणं आहे की ते म्हणजे ते करतच असतात, पण तुमचं दुपारीच चर्चा झाली, मुली जसं स्टेजवर येतात तसं मुलं लवकर येत नाही, तसं अजिबात नसतंय. मुलींना कसं असतंय, पटकन कॅच करायची सवय असते. मुलांचं कसं असतं, आपलं खेळणं बागडणं, मग राहिलेल्या वेळेत अभ्यास करणं. तरी सुद्धा हे मुलं खूप सुंदर चांगल्या प्रगतीवर आहेत असं मी तुम्हाला सर्वांना सांगते. आणि तुकोबारायांनी मागणी केली, ज्या मागणीमधून तुकोबाराय मागणी करतात की देवा मला असं दान दे, ज्या दान दिल्याच्या नंतर मला तुझं विस्मरण न झालं पाहिजे, इतकंच नाही तर मला धन नको, काहीच नको. मग तेव्हा देव सांगतायत की तुकोबाराय तुम्ही काहीच नको म्हणताय, पण तुम्हाला दान, जे दान मागताय ते दान मागत असताना जे दान पाहिजे आहे ते मागण्यासाठी तुम्हाला गर्भवासाचं दुःख सहन करावं लागेल. कारण गर्भवासाचं दुःख साधं नाही महाराज. 9 महिने 9 दिवस त्या आईच्या गर्भामध्ये राहायचं, तिथं काही AC नसती, कूलर नसतो, काही फॅन नसतं, काही आपल्या मनावर झोपता येत नाही, कसंही आपल्याला काहीच करता येत नाही. जेव्हा आई खाईन तेव्हा, रात्री सांगितलं ना महाराजांनी, त्या गर्भवासाच्या दुःखामध्ये इतके दिवस राहायचं आणि इतके दिवस राहिल्याच्या नंतर तरी सुद्धा तो जीव आतमधून देवाला विनंती करत असतो की देवा मला काय कर, एकदा या दुःख यातनेतून बाहेर काढ, तेव्हा मी काय करीन की देवा एक वेळ करी या दुःखा वेगळे आणि दुरितांचे जाळे उगवणी. इतकं दुःख असणार सुद्धा तरी तुकोबाराय म्हणतात की देवा त्या दुःख यातना भोगण्यासाठी मी तयार आहे. हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे माझे,
तुका म्हणे गर्भवासी.
तुका म्हणे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुका म्हणे गर्भ,
तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी. सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. आवडी.
टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी. साधी गोष्ट नाही महाराज हे असं तयार होणं म्हणजे, कारण म्हणजे इतर गोष्टी म्हणजे इतर ठिकाणी बसून माणूस काही म्हणू शकतो, काही बोलू शकतो, पण इथं बोलणं किंवा इथं म्हणणं सोपं नाही. एका ठिकाणी आम्ही कीर्तनाला गेलतो आणि शेवटला आभार प्रदर्शन करायला एक व्यक्ती उठला. व्यक्ती साधा नव्हता बरं का, चांगला सुशिक्षित व्यक्ती होता. सर्व सांगितलं आजचे पंगतीचे अन्नदाते हेन तेन सांगितलं आणि शेवटला त्या व्यक्तीला लक्षातच नाही. मग तो काय म्हणू लागला माहिती का शेवटला, आजच्या कार्यक्रमाला येऊन शीतलताईंनी सुंदर अशी सेवा केली म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीने शीतलताईला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. म्हणजे बघा, म्हणजे इथं आल्याच्या नंतर काय बोलावं आणि कसं बोलावं हे सुद्धा बरेच जणांना लक्षात राहत नाही, है की नाही? किती छोटं वय आहे हो, विचार करण्याची गोष्ट आहे की नाही? खरंच मुलींना सुद्धा पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा, पोरांना सुद्धा खूप शुभेच्छा. आपलं आवरलं असलं नाही, तिकडून अजून काही अशी सूचना आलीच नाही म्हणून 5 मिनिटं तुमचे फक्त घेते. बघा, जीवन जगत असताना प्रत्येकाने कोणत्याही दिवसाला न दोष देता हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल भविष्याला. कधी जाईल आयुष्य हे कळणार नाही आणि हातात आत्ताचा हसरा क्षण हा पुन्हा मिळणार नाही. जिंदगी तो जा रही है, फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्यार करो मेरे श्रीराम से. अहो, आपल्याला वाटतं मी आज नाही उद्या सुखी होईन, उद्या नाही परवा सुखी होईन, परवा नाही त्याच्या परवा सुखी होईन. सुख आपण याला म्हणतो, राहायला माडी असली पाहिजे, फिरायला गाडी असली पाहिजे, आपल्या सेवेसाठी 10-5 गडी असली पाहिजेत, तरी सुद्धा रात्रभर गोळ्या खाऊन झोप येत नाही. हे कसलं सुख? मुळात सुख नाहीच. ज्या ठिकाणी आपण सुखाची इच्छा करतोय त्या ठिकाणी सुखच नाही. सुख पाहता जवा पाडे.